दहा रुपये दूध वाढायचा फॉर्म्युला. या फॉर्म्युलामध्ये मार्केटमधून काही आणायचं नाही. तुमच्या गाईचं किंवा म्हशीचं दूध जर कमी झालेलं असेल, डिलिव्हरी झाली, चांगलं दूध दिलं, त्यानंतर कमी झालं, दहा लिटर दूध देत होती, पाच लिटर दूध द्यायला लागली किंवा सात लिटर द्यायला लागली, आठ लिटर द्यायला लागली, एक लिटर दोन लिटर कमी झालं. भरपूर जे दूध व्यावसायिक आहे, जे पशुपालक आहेत, त्यांनी फॉर्म्युला वापरलेला आहे, अगदी अनुभवातून फॉर्म्युला आणलेला आहे. या फॉर्म्युल्यामध्ये एक ते दोन गोष्टी तुम्हाला जनावराला अशा द्यायच्या आहेत की ज्याला ना मार्केटमधून आणायचं आहे ते प्रत्येकाच्या घरी त्या ठिकाणी उपलब्ध असतात. दोन ते तीनच गोष्टी आहेत. हे एकदा दिलं आहे की रातोरात लोकांनी याच्या हे वापरून दूध वाढवलेलं आहे. कारण की टेक्नॉलॉजी याच्या मागं फार महत्त्वाची आहे. कारण की जनावरांची जी पचन क्षमता आहे किंवा खाणं पचवण्याची जी पद्धत आहे तर तिच्यावर त्या ठिकाणी हे करणारं हे काम आहे. तर व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की दूध वाढवण्याचा फॉर्म्युला घरातल्या दोन ते तीन गोष्टीपासून जो बरंचसं दूध वाढवतो. काही लोकांचं तर अगदी पाच पाच सहा सहा लिटर दूध देखील याच्यामध्ये वाढलेलं आहे. अनुभवी लोकांचा फाय त्या ठिकाणी हा फॉर्म्युला आहे. तर चॅनलच्या माध्यमातून आम्ही दूध व्यवसायावर भरपूर व्हिडिओ टाकत असतो, तर नक्कीच चॅनलला व्हिजिट करा. तर चला सुरू करूयात हा व्हिडिओ. आता काय होतं, आपण चारा भरपूर खाऊ घालतो, महागडे पशुखाद्य किंवा भरपूर खर्च करून आपण आपलं खाद्य खाऊ घालतो, पण जनावरांच्या शरीरामध्ये ते जर व्यवस्थित पचलं नाही तर त्याचा काहीच उपयोग नाही, त्याचं दुधामध्ये रूपांतर होत नाही. आणि अजून एक प्रॉब्लेम असं होतो दूध कमी व्हायला की जे काय दूध आहे, जे काय जनावरांची कास आहे त्या कासेमधनं दूधच त्या ठिकाणी पूर्णतः खाली निघत नाही. त्याचबरोबर जनावर पाणी देखील कमी पित असतं. तर अशा दोन तीन गोष्टीमुळे दुधाचं प्रमाण कमी होत असतं. तर या दोन तीन गोष्टीवर काम करण्यासाठी आपण एक उपाय शोधला जो भरपूर लोकांच्या अनुभवातून आलेला आहे, ज्यांनी लोकांनी रातोरात याच्यामधनं दूध वाढवलेलं आहे. तर काय करायचं यासाठी तुम्हाला दोन ते तीन गोष्टी लागतील. पहिलं तुम्हाला लागेल मीठ. आता मीठ असं जे आपण घरगुती मीठ खातो ते मीठ आपल्याला एक किलो घ्यायचं आहे. त्यानंतर काळं मीठ जे आपण चाट मसाल्यामध्ये जे काळं मीठ त्या ठिकाणी असतं, रॉक सॉल्ट म्हणतो आपण, ते घ्यायचं आहे. एक एक किलो हे दोन्ही घ्यायचं आहे. याची पावडर करून तुम्ही ठेवायचं आहे. त्यानंतर तिसरी गोष्ट तुम्हाला लागेल साखर. साखर लागेल दोन किलो. मग आता काय करायचं आहे, हे दोन्ही मीठ जे आहे एक एक किलो घेतलेले त्याची पावडर करून एका डब्यामध्ये ठेवायचं आहे आणि दोन किलो साखर ही बाजूला ठेवायची आहे. आता हे द्यायचं कसं पहा, दिल्यानंतर काय फायदा होतो आणि कसं दूध वाढायला लागतं कितव्या दिवसापासून, आणि ही दिल्यानंतर अजून एक छोटीशी गोष्ट द्यायची की ज्याने दूध अगदी चमत्कारिकरित्या रातोरात तुमचं वाढून जाईल. आता काय करायचं, जेव्हा जनावर संध्याकाळच्या दरम्यान म्हणजे संध्याकाळी एकदा दूध वगैरे काढून झाल्यानंतर तुम्ही काय करायचं आहे, दिवसभर जो चारा पाणी दिलेला आहे ते दिल्यानंतर काय करायचं आहे, एक पन्नास ग्रॅम मीठ त्या ठिकाणी घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर एक पन्नास ग्रॅम साखर हे त्या ठिकाणी तुम्ही जे काय तुमचा जे पशुखाद्य असेल किंवा कुठला चारा असेल किंवा भुसा वगैरे जे काय तुम्ही देता त्याच्यामध्ये मिक्स करून त्या ठिकाणी द्यायचं आहे संध्याकाळच्या टायमाला. तुम्हाला मीठने कसं दूध वाढेल किंवा काय, तर मिठाने काय होतं की जनावराला भयंकर तहान लागते. एकतर काय होतं, त्याच्या शरीरात सोडियमचं जे प्रमाण कमी झालेलं असेल ते वाढून जातं. दुसरी गोष्ट जनावराला तहान लागते, मग त्यामुळे जनावर जे काय आहे म्हणजे तुमची गाय किंवा म्हैस असेल तर ते पाणी भरपूर प्यायला लागतं. आता तुम्हाला पाणी पिल्याचा आणि दुधाचा काय संबंध, पण तुमच्या माहितीसाठी सांगायचं झालं तर दूध ही अशी गोष्ट आहे की जे ऐंशी टक्के पाणीच असतं. मग पाणी कमी केलं पिलं म्हणजेच काय होणार आहे, दुधाचं प्रमाण देखील कमी होणार आहे. त्यामुळे पाणी पि जर शरीरात जास्त गेलं तर जास्त दुधाची त्या ठिकाणी तयार होईल. दुसरी गोष्ट आहे साखर. आता साखर काय आहे, ग्लुकोजचं दुसरं रूप आहे, त्यामुळे एनर्जी मिळते. दुसरी गोष्ट जे काय तयार झालेलं दूध आहे ते अगदी एक थेंबापर्यंत, शेवटच्या थेंबापर्यंत बाहेर निघण्यासाठी मदत करते ती साखर. म्हणजे एनर्जी देऊन दूध देखील पूर्णतः बाहेर निघतं. तर या दोन गोष्टींचं काम होत असतं. पचन क्षमता सुधारते, जनावर पाणी जास्त प्यायला लागतं, त्याला ऊर्जा मिळते आणि एकंदरीतच सगळ्या गोष्टीचा इफेक्ट होऊन त्याचं दूध वाढतं. मग आता हे झालं एक उपाय. आता दुसरं, सकाळी तुम्हाला काय करायचं आहे, एक अशी गोष्ट द्यायची आहे जी आपण भरपूर वेळा देखील आहारात घेतो, त्या गोष्टीमुळे अजून जास्त पचन क्षमता सुधारायला मदत होते, तो म्हणजे सोडा. एक दहा ते वीस ग्रॅम सोडा तुम्ही तुमच्या आहारामध्ये, जो तुमचा टी एम आर बनवता, पशुखाद्य, सुका चारा, ओला चारा, ह्याच्यामध्ये काहीतरी मिक्स करून तुम्ही सोडा द्यायचा आहे वीस ते तीस ग्रॅम. हा सोडा जनावरांना का द्यायचा आहे की त्याने देखील प्रच पचन क्षमता सुधारते आणि चांगल्या प्रमाणात ते अन्न पचतं, त्याचं रक्तात रूपांतर होतं, रक्ताचं दुधात रूपांतर होतं आणि मोठ्या प्रमाणावर दूध आपल्याला द्यायला सुरुवात होते. कारण की चारा जर पचला तरच त्याचं दुधात रूपांतर होईल. जर पाणी जास्त प्रमाणात पिलं तर दुधाची जी काय लिटरमधली संख्या वाढेल, या गोष्टी आहेतच. त्याचबरोबर जे काय तुम्ही जंत निर्मूलनाचं काम केलं पाहिजे, डिवॉर्मिंग केली पाहिजे. एक दोन तीन महिने झाल्यानंतर जनावरांच्या पोटातले जंतू मारण्यासाठी विशेष काही औषधं भेटतात, तर ते तुम्ही दिले पाहिजे, जेणेकरून जनावरांच्या पोटातले जंत साफ होतील आणि अन्न पचायला सुरुवात होईल. तर ह्या अशा पद्धतीनं मीठ, साखर आणि सोडा या गोष्टींचा वापर करून जनावरांची पचनक्षमता सुधारते, पाणी पिण्याचं प्रमाण वाढतं, त्याचबरोबर ज जंतू मारण्याचं जे औषध आहे तर यामुळे देखील भरपूर असे कलेक्टिव्ह फायदा होतो. भरपूर लोकांनी रातोरात याच्यामधनं त्या ठिकाणी दूध वाढवलं आहे. कसा वाटला उपाय कमेंटच्या माध्यमातून कळवा. चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करायला विसरू नका.